नमस्कार मित्रांनो मित्रांनो बिग बॉस मराठी सीझन फायच्या घरात आज आपण बघणार आहे ते गाण्यांची मैफिल. त्या गाण्यांच्या मैफिलीत आपण बघणार आहे की आर्या गाणं गातीये, सूरजही देखील गाणं गाताना आपण दिसतोय. आणि ते पण गाणी म्हणजे साधीसुधी गाणी नाही, दर्दभरी गाणी एकदम, म्हणजे लव सॉंग्स आपण म्हणतो ना की तुम मुझे छोड के जाओगे बडा पछताओगे, आणि तशा टाईपमध्ये गाणी की ठुकरा के मेरा प्यार. आणि ते सूरज त्याच्या अँटिक स्टाईलमध्ये बोलतोय <laughs> तर ते तर मजाच येते बघायला. आणि त्याच्यानंतर मग आपण बघू की अभिजित सावंत पण त्याच्या शैलीत तो तिकडून पण गाणं गाणार. म्हणजे हे जे संभाषण त्यांचं चालू आहे ते गाण्यांमध्ये चालू आहे. म्हणजे हा इकडून अरबाज एक गाणं बोलणार, तिकडून निकी एक गाणं बोलणार, आणि निकी तिकडनंतर बोलणार की बाई हे काय चालू आहे. म्हणजे खेळीमेळीचं वातावरण आहे. पण त्या खेळीमेळीच्या वातावरणात पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय की टीम बीचे सदस्य हे पुन्हा एकदा वाहून चाललेले आहेत. ह्या दोघांच्या लग्नात हे बाकीचे जे वराडी आलेले आहेत ते मोकार आलेले आहेत, त्यांचं काही गरज नाही. कारण की ही जी दोन जी माणसं आहेत म्हणजे निकी आणि अरबाज यांचं जरी भांडण झालेलं असलं तरी पण हे पुन्हा एकदा एकत्र होणार. बघा तुम्ही पुन्हा एकदा एकत्र होणार. तुमचं काय मत आहे या भांडणाविषयी? काय आहे नक्की, फेक आहे का खरं आहे? तुमचं मत खाली कमेंट सेक्शनमध्ये नोंदवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.